आणि जवस, मोहरी असे 7 प्रकारचे धान्य असतात. घटाची माळ वगैरे घालायची आणि देवीची पूजा करायची. पण जे आपले देव्हाऱ्यातले देव आहेत तर त्यांची 9 दिवस पूजा करत नाही.
या तिघी जणी एवढ्या छान मेकअप करून आल्या आणि दांडिया खेळल्याच्या नंतर कशा दिसतात ते पण पाहूया.
अस्मिता मोरे मॅम. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि पाहू शकता आज नवरात्रीचा पहिला दिवस. तर आपल्याला घटस्थापना कशी करायची आणि आम्ही कशी केली तर ते तुम्हाला आमच्या पोलीस जोडीच्या घरची घटस्थापना आता पाहिलंच तुम्ही. ड्युटीहून येताना सामान वगैरे घेऊन आले आणि जो दुपारचा वेळ असतो आमचा जेवण्याचा, आता तर 9 दिवस उपवासाचे दिवस येते सर्वांना, तर घटस्थापना झाल्याशिवाय फराळ पण करायला जमत नाही. तर अगोदर आपण घटस्थापना करूया. तर तुम्हाला त्या अगोदर नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर पाहू शकता आपण इथं तुळजाभवानीचा किंवा कोणत्याही देवीचा फोटो ठेवू शकतो, मांडू शकतो. आणि त्याच्यानंतर हे आणलेलं आपलं घट आणि त्याच्यावर जे धान्य असतं इकडनं हे पहा धान्य, त्याच्यामध्ये बघा मूग, हरभरे, ज्वारी आणि आपले गहू आणि जवस, मोहरी असे 7 प्रकारचे धान्य असतात. आणि त्याला हा दिसतोय तो आपला तांब्या, म्हणजे तांब्या म्हणजे आपला घटाला आपण काय म्हणतात, कोणा बोळकं म्हणतात कोणी, पण ह्याला घट म्हणतात आपल्याकडं. तर तो घट कलरचा आपण विकत आणला, त्यात पाणी टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे आंब्याच्या पानाचं जे घटावर ठेवण्यासाठी. आणि आज पहिली माळ आहे आणि खाली सुंदर अशी रांगोळी वगैरे काढली. त्याच्यानंतर इकडं सुपारी, गणपती बाप्पाची पूजा करायची म्हटल्यामुळं सुपारी ठेवलेली आहे. तर आपण सर्वप्रथम देवीला हळदी कुंकू वगैरे लावून घेऊ.
आता 9 दिवस देवाची पूजा करत नसते, जशी देवी म्हणजे घट बसले की पूजा करत नाही.
आता हा व्हिडिओ तुम्ही म्हणताल, मॅडम घटस्थापना होऊन किती दिवस झाले, पण माझा एडिटिंग करण्याचा हा व्हिडिओ राहिला होता, त्याच्यामुळं आज एडिटिंग करायला वेळ भेटली. आणि त्याच्यामुळे जेही आता 3-4 दिवसाचे व्हिडिओ आहेत, जसं की शौर्याने कोणतं कोणतं लूक केलं, दांडिया खेळायला कशी गेली, आणि म्हणजे जसा वेळ भेटला तसा मी तर तिच्यासोबत तिला सोडायला आणायला किंवा जातच होते, पण मला पण ज्या दिवशी ड्युटी नसेल तर त्या दिवशी मला पण जायला आणि दांडिया खेळायला चान्स लाभलेला आहे. तर आज आपण आपले 4 दिवसाचे व्हिडिओ पाहूयात. आमच्या कॉलनीमधील महिला मंडळांनी कशी 4 दिवस म्हणजे धमाल केलेली हे या आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. आणि विशेष प्रत्येक म्हणजे इथं सप्तपती मंगल कार्यालयामध्ये वेगवेगळे लुक येतं प्रत्येक दिवशी, तर खूप सुंदर सुंदर महिला मंडळ छान असं नटून थटून येते. एरवी तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे घरातले कामं प्रत्येक महिलेला असतात, जशी की घरी काम करणारी असो किंवा ड्युटीला जाणारी असो, कोणत्याही महिलेला म्हणजे काम हे करावंच लागतं. आणि तर त्यामुळे त्या कामामधून थोडासा विसावा किंवा स्वतःसाठी थोडासा वेळ किंवा स्वतःच्या छंद जोपासण्यासाठी, जसं की दांडिया गरबा खेळण्यासाठी महिला मंडळ घरचे काम करून वेळ काढून कशा तिथं खेळायला जातात. आणि तिथे कोण कोण कशी म्हणजे भरपूर अशा गरबा डान्स, त्याच्यानंतर वेगवेगळी थीम म्हटल्या त्याप्रमाणे प्रत्येक दिवशी नटून थटून जाण्याचं हे वेगळंच लूक आणि तिथं गेल्याच्या नंतर पाहूया आपण. आणि अशा प्रकारे माझी घटस्थापनेची पूजा वगैरे झालेली घरची. आणि आज होतं साऊथ इंडियन लूक, तर त्यासाठी पहा शौर्याने मस्तपैकी साऊथ इंडियन साडी घातलेली आणि तिला पाठीमागे वेणी वगैरे घालून छान असा गजरा लावून दिला. आणि प्रत्येक मुलगी महिला मस्त साऊथ इंडियन लुक केलेलं. आणि पहा आपली गोड शौर्या कशी भारी दिसते. आणि शौर्या
ठाकरे यांना मी अशी विनंती करतो की आपण स्टेजवरती यावं. अस्मिता मोरे मॅम. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचं सुद्धा स्वागत होईल. सर्वांनी टाळ्या वाजवाव्या.
टाळ्या वाजवायचा दोनदा सांगावं लागेल. सौ यशोदा कुंदनाने मॅडम यांचं सुद्धा स्वागत होते. आजचे जज आहेत आपले. तुम्ही टाळ्या वाजवायला कमीपणा करू नका, नंबर काढणार आहेत ते. रोहित भैया खैरे, 2 मिनिटं आपण स्टेजवरती यावं. रोहित भैया खैरे यांना मी अशी विनंती करतो की कपिल भैया पडोळे यांचं त्यांनी स्वागत करावं.
आता हा चालू होता पहिल्यांदा मुलीचा राऊंड आणि मुलींच्या राऊंडमध्ये पहा किती सुंदर अशा मुलींनी साऊथ इंडियन असं लुक केलेलं आहे. प्रत्येक मुलींचं वेगळं लुक खूप सुंदर. समोरचे तर पहा ते ब्लॅक कलरचं शर्ट आणि व्हाईट कलरची लुंगी. त्याच्यानंतर ही सुंदर, किती सुंदर दिसते मुलगी. म्हणजे नावं जरी माहिती नसले मुलीचे तरी पण मुली अशा भारी वाटत होत्या. आणि त्याच्यानंतर दुसरे दिवशी लुक होतं तर ते आपलं काल झालं साऊथ इंडियन, आजचं हे लुक कोणतं आहे? बंगाली. तर मस्तपैकी पहा बंगालीच्या साड्या घातलेल्या आणि किती सुंदर ते आपलं देवदास पिक्चर निघालता पारो, तर त्यामधल्यासारख्या भारी भारी दिसत होता. आणि आज शौर्यानी म्हणे मला ड्रेसच घालायचा आहे म्हणे, मम्मी मला साडी घालायची नाही. तर मग काय तिला छान असा फ्रॉक घातला आणि आज शौर्या फ्रॉकवरच दिसत आहे, तुम्हाला पाहू शकता ती समोर. आणि फुल असा एन्जॉय करत आहे मुलींसोबत. आणि त्याच्यानंतर हे आमच्या फटाले मॅडम, स्वराची मम्मी आणि किरण, तर या तिघींचं लुक पहा किती सुंदर दिसतात. म्हटलं ना ते पारू देवदासच्या पिक्चरमधल्यासारखे भारी वाटत आहेत. आणि या तिघीं पण म्हणजे म्हटलं आता तुम्ही आलात रेडी होऊन खूप सुंदर दिसतात, आता छान ऐश्वर्या राय दिसतात म्हटलं. थोड्या वेळाने डान्स दांडिया केल्याच्या नंतर मंजुलिका दिसू नका. <laughs> तर त्यामुळे नाही ना मेकअप आमचं लय फिट आहे, काही होणार नाही. अशा आम्ही गप्पा वगैरे मारल्या आणि एकमेकीला हसत समोर म्हटलं जा म्हटलं मस्त खेळा दांडिया तुम्ही. मी पाहायला बसले कारण की तुम्हाला म्हटलं की दांडिया खेळण्यापेक्षा मला पाहण्याचा आनंद खूप घ्यायला आवडतं. आणि किती सुंदर दिसतात प्रत्येक महिलेने भारी असं म्हणजे लुक केलेलं. आणि ह्या व्हाईट कलरची साडी आणि रेड कलरचे काठ, तर परफेक्ट बेंगाली साडीसारखं त्यांनी लुक केलेलं. आणि खूप सुंदर काही जणी तर पार्लरमध्ये जाऊन मेकअप करून आलेल्या आणि त्याच्यामुळं अतिसुंदर दिसत होत्या. आणि स्टेजवर दोन जजेस आणि आमच्या बोईनवार मॅडम, तर त्यांनी आज बेंगोली लुकचा या मॅडमचा तिसरा नंबर आलेला आहे. आणि असे म्हणजे प्रत्येक मुलींचे मुलीमधून 3 नंबर काढले आणि महिलामधून 3 नंबर काढले. तर खूप सुंदर सुंदर म्हणजे त्या जजला पण वेळ लागतो कोणाचा नंबर काढावा, कारण की प्रत्येकच महिला सुंदर दिसते तुम्हाला काल म्हटल्याप्रमाणे. आणि पण नंबर तर हे 3च काढायचे असतात, तर त्यामुळे त्यांना पण अवघड जातं नंबर काढायला. पण जजेसनी नंबर छान काढलेले आहेत. आणि जज आपल्या सुमेधा जाधव मॅडम आहेत आणि त्याच्यानंतर त्या ठाकूर मॅडमसोबतच्या. अशा पद्धतीने मस्त दांडियाचा कार्यक्रम समाप्त झाला. आणि आता पाहूया मंजुलिका कोण झाली. तर हे पहा, मंजुलिका वगैरे कोणी नाही झाल्या, दांडियाचा कार्यक्रम संपला तरी जशास तसं मेकअप टिकून आहे. आणि ह्या किरणला वाटलं नेमकं काय म्हणायला त्या, तिला म्हणलं मंजुलिका म्हणत होतो, तर ती म्हणे बाई असं म्हणल्यावर काय नाही म्हणे, मी जाते, पळून गेली ती. <laughs> आणि आजचं आता दुसऱ्या तिसऱ्या दिवसचं लुक ह्या बघा, आपल्या ॲडव्होकेट मॅडम फुल एन्जॉय करून त्यांनी छान असा डान्स केलेला आहे. मोठ्या मोठ्यांची केली मी दैना दैना, भारी. आणि त्याच्यानंतर श्रुती मॅडम पण त्यांच्यासोबत, म्हणजे फुल एन्जॉय केला महिलांनी डान्स वगैरे करून आणि भारी वाटत होतं माहोल. आणि हे पहा, तिसऱ्या दिवशी शौर्याने परत फ्रॉक घातला आणि छान असं बेंगोली लुक केलं नाही तिने तुम्हाला म्हणल्याप्रमाणे. आणि छान नाही, आज पंजाबी लुक होतं, दिसतात सर्वजणी मस्त. फटाले मॅडम तर किती सुंदर दिसतात पंजाबी लुकमध्ये.
आज एवढा पाऊस पडला, बापरे, जिकडं तिकडं सेलूमध्ये पाणीच पाणी आणि रोडवर पण अवघड आहे बाबा ह्या पाण्याचं. तर वाटलं नव्हतं आतापर्यंत, म्हणजे आपण जसं सेलूला आलो तसं हा मोठा पाऊस आहे सर्वात.
फक्त पाऊस पडला म्हणूनच पाणी नाही जमलं इथं. इथं निसारणाची व्यवस्था व्यवस्थित नाही, म्हणजे जे की बाजूच्या दोन्ही बाजूच्या ज्या नाल्या आहेत त्या व्यवस्थित म्हणजे बंद झाले.
अहो मेन रोड आहे की मोठा केवढा नाला.
हो, मोठा आहे पण कंप्लीट झालं नाही ना काम अजून. काम कंप्लीट झालेलं नसल्यामुळं
जाऊ द्या, पाणीच पाणी पाहायला भेटलं.
पण पाऊस झालाय जोरदार, त्याच्यात काही शंका नाही.
हेच बोलायचं ना साहेब अगोदर. लय भारी वाटायले पाऊस पाहून मला तर.
भारी तुम्हाला वाटायले, ते ज्यांचं कापूस शेतामध्ये आहे, ज्यांचं सोयाबीन शेतामध्ये आहे, सोयाबीनला ज्यांच्या कोंब फुटले त्यांना विचारा ना कसं वाटायले.
शेतकऱ्यांना.
तुम्हाला भारी वाटून काय उपयोग आहे?
तसं नाही हो, मग त्याबद्दल मला पण वाईट वाटतं.
काल एका ठिकाणी मी अतिशय चांगली पोस्ट वाचली की एखाद्या गावाला पुराच्या पाण्याचा पडलेला वेढा हे काही पर्यटन स्थळ नाही. जेव्हा आपल्या उंबऱ्याला पाणी लागतंय त्याच वेळी कळतंय पाऊस कसा पडला ते.
खूपच निशब्द आहे यापुढं.
आणि आपल्या इथलची रीत आहे ती की जोपर्यंत एखादी घटना आपल्यावर बितत नाही तोपर्यंत त्या घटनेचं गांभीर्य आपल्याला कळत नाही. मग विषय कुठलाही असो.
बरोबर.
ते पुढच्याला ठेस मागचा शहाणा, ती फार जुन्या काळातली म्हण झाली. आता इथं स्वतः ठेस बसल्याशिवाय शहाणे होत नाहीत लोक किंवा त्यांना समजही येत नाही.
अगदी बरोबर.
त्याच्यानंतर थोडं समोर गेलो तर तिकडं पण पाणीच पाणी. बापरे म्हणलं, आपल्या सेलूमध्ये काय म्हणजे थोडं पाणी नाहीच आहे, भरपूर ठिकाणी असं पाणी वाहत चाललं. जसं की हे नूतन शाळेच्या समोर पाहू शकता किती पाणी, म्हणजे शाळेतून विद्यार्थ्याला यायचं कामच नाही, एवढं पाणीच पाणी झालेलं. आणि त्याच्यानंतर थोडं समोर गेलं की जे आमचं पोलीस स्टेशन आहे तर त्याच्या बाजूला पहा, इथे पण पाणीच पाणी आणि पाणी एवढं होतं. आणि त्याच्यानंतर मग काय रात्रीच्याला परत दांडियाच्या ठिकाणी गेलेलो आणि तिथे माझी मैत्रीण प्रिया ढगे त्यांच्यासोबत त्यांनी बळजबरी म्हणे चला म्हणे थोड्याशा दांडिया खेळू, पण मला साडी घालून चलता बरोबर येत नाही तर दांडिया कुठं खेळू. कसं तरी ओढत ओढत त्यांनी नेलं आणि तितक्यात त्या जज आहेत त्या म्हणे मॅडम थोडासा डान्स करा. आता इथं त्यांना काय माहिती मॅडमला डान्सच करता येत नाही, मॅडम काय डान्स करणार आहेत. फक्त त्या म्हणल्या म्हणून तिथं गेले, उभा टाकले. आता काय डान्स करावं, टाळ्या वाजवल्या दोन चार. पाहत होते आजूबाजूच्या म्हणजे प्रत्येक महिलेला पण उत्सुकता होती, मॅडम आता डान्स कशा करतात, मॅडमनी पदर तर खवला कमरेला, आता मॅडम डान्स करणार असं वाटलं त्यांना. मी पण अशी पोझिशन घेतली की जसं काय आता मी डान्स करणार अशी पोझिशन घेतली, तशीच मागे फिरले आणि नाही बाबा म्हणलं मला येतच नाही डान्स करता. पाठीमागे आले आणि मग आमच्या मैत्रिणी आलेल्या होत्या, त्यांच्यासोबत फोटोज व्हिडिओज वगैरे काढले.
फोटो काढायला, व्हिडिओ करायला सांगा, ते एक नंबर करतो, पण डान्स करायला सांगू नका, कोणी कधीच सांगू नका, कारण की डान्स करताच येत नाही. कधीतरी कुठे सरांसोबत थोडंसं डान्स, ते पण हातपाय वाकडे केले त्याला मग डान्स मरत नाहीत. डान्स तर ह्या पहा किती सुंदर करायला सर्व महिला. आणि आमची शौर्या पण श्रुती मॅडमसोबत स्टेजवर, ती पण म्हणजे त्यांचं पाहूनच तिथल्या तिथं डान्स करायली. आणि अशा लेकरांचा किंवा ज्या महिलांना डान्स येतो तर त्यांचा डान्स पाहायला मजा येते. पण विनाकारण उगं डान्स येईन काही, उगाच हातपाय वाकडे करायचे, ताणायचे, एक इकडं करायचा, एक तिकडं करायचा, तर ते मला आवडत नाही. बाकी ज्यांना आवडत असेल त्यांनी केलेला कधीही चांगला. मी तेच म्हणते, जे तुम्हाला आवडते ते तुम्ही नक्की करत जावं. कोण काय म्हणतं याच्यापेक्षा आपल्याला काय आवडते हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आजचा पाचवा दिवस होता आणि पाचव्या दिवशी मस्तपैकी कोळी लूक होतं पहा. आणि कोळी लूक पण खूप सुंदर महिलांनी डान्स केलेला आणि आमच्या कॉलनीमधल्या पण महिला भरपूर सुंदर डान्स करत होत्या. याला डान्स म्हणतात पहा, किती भारी, म्हणजे ते त्यांचा नाद, त्यांचा ठुमका वगैरे ते किती भारी करायला त्या सर्वच महिला. आणि म्हणजे पाहायला पण छान वाटायला पाहिजे आणि करतात त्या तर छानच करतात. आमच्या गोविंदवाड मॅडम लांबूनच पाहत होत्या, त्यांना मी मध्ये ढकललं, करा म्हटलं थोडासा डान्स, काय व्हायला. त्यांनी पण थोडासा डान्स केला. कदाचित त्यांना पण माझ्यासारखा येत नसेल, त्या पण लगेच बाहेर निघाल्या. आणि मग काय, मग एक छान गाणं लागलं होतं. मला लिपसिंग करायला आवडते, गाणं म्हणता येत नाही, डान्स करता येत नाही, पण लिपसिंग परफेक्ट करते. मग ती लिपसिंग आपण चालू केली करायला आणि माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी म्हणजेच आमच्या कॉलनीमधले महिला मंडळ, त्यांनी पण थोडासा डान्स केला आणि छान वाटत होतं. थोडासा आपल्या कामातून वेळ काढून स्वतःसाठी या जगतात, तर त्यांना पाहून माझ्या चेहऱ्यावर पण स्माईल येत होती. आणि त्याच्यानंतर दररोजच्याप्रमाणे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम चालू झाला आणि 3 नंबर महिलांमधून काढले, 3 नंबर मुलींमधून काढले. आणि छान पहा या मुलीचं किती छान असं कोळी लूक होतो. आणि नंबर पण ज्यांचं लूक परफेक्ट आहे, ज्यांनी डान्स केला त्यांचेच निघाले. हे पहा, दीपाली चव्हाणचा पण आज पण नंबर आला, काल पण नंबर आलता. म्हणजे परफेक्ट लूक पण करते आणि स्टेप्स पण तिने खूप छान करते, तर त्यामुळे अप्रतिम असा डान्स आणि दिसायला तर सुंदर आहेच. त्याच्यानंतर साहेब आम्हाला घ्यायला आले, साहेबांनी गाडी वगैरे लावत होते.
घरी आलोत आणि घरी आल्याच्यानंतर म्हटलं आता निवांत पडायचं, कारण की सकाळी उद्या सुट्टी आहे, उद्या रविवार आहे. उद्याचा व्हिडिओ नक्की पाहायला विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल लाईक करा, कमेंट करा. भेटूया उद्याच्या.